रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वडगाव येथील मराठा समाज मंदिर पाडल्याने येथील मराठा समाज बांधव आक्रमक झालेत. दोन अंगणवाड्या असताना मराठा समाज मंदिर पाडून पुन्हा तिसरी अंगणवाडी उभी करण्याचा घाट स्थानिक लोकप्रतिनिधींनी घातल्याचा आरोप वडगाव ग्रामस्थांनी केलाय. आपल्याला न्याय मिळावा यासाठी येथील मराठा समाज बांधवांनी तालुका व जिल्हा स्तरावर संबंधित विभागाकडे पत्रव्यवहार केलाय. मात्र प्रशासनाचे दुर्लक्षित व अन्यायकारक धोरण मारक ठरत असल्याचे येथील ग्रामस्थ महिलांनी सांगितले. मराठा समाज मंदिर पाडून तिथं अंगणवाडी तयार करण्यास कोणतीही परवानगी दिली नसल्याचे उपअभियंता पेण यांनी सांगितले. तर अंगणवाडी इमारतीच्या कामाचे बिल अदा करण्यात येऊ नये असे पत्र पेण पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी लता मोहिते यांनी संबंधित प्रशासनाला दिले आहे. मात्र यापूर्वी उपअभियंता यांनी काम न करण्याचे पत्र दिले असताना दुसरीकडे गटविकास अधिकारी यांनी काम करण्यात यावे असे पत्र दिले होते. त्यामुळे वडगाव ग्रामस्थांनी मराठा समाज मंदिर वाचवण्यासाठी व्यापक स्वरूपाचा लढा पुकारला आहे. रायगड जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा अशी जोरदार मागणी मराठा बांधवांनी केली आहे.
आपण लेखी दिलेलं आहे आमच्या डिपार्टमेंटने, संपला विषय. पुढे जे होईल ते होईल.
काय कारवाई पुढे करू शकता आपण?
बघू ना आता वरिष्ठ जसं सांगतील तसं.
समाज मंदिराची जी चौकशी आहे त्याच्याप्रमाणे चौकशीप्रमाणे रिपोर्ट येईल, तो रिपोर्ट सीओकडे पाठवणं एवढंच माझं काम आहे, बरोबर आहे.
हं.
मग त्याच्यामध्ये होईल, जो चुकीचं आहे त्याला शिक्षा होईलच. ज्याने चुकीचं केलं, ज्याची जबाबदारी होती तो बघेल ना त्याचा तो.
हं. पण ते आता सध्या ते बांधकाम विभाग असेल किंवा तुमच्या परवानगीमुळं काम चालू आहे असं म्हटलं जातं, ते काम.
आता माझ्या परवानगीचा मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते, काय विषय झाला आपला की आम्ही बसून त्याच्यावरती चर्चा करणार होतो, त्या चर्चेनुसार करणार होतो आपण, पण त्या चर्चेतून काही निष्पन्न नाही झालं.
हां. हां. मग आता पुढं आपली भूमिका काय असेल? काम थांबवलं जाईल की काय चालूच राहील?
बघू आता मी उद्या याच्यावरती अजून चर्चा करते. चर्चा म्हणजे सगळे डॉक्युमेंट बघते, त्याच्यावरती प्रमाणे मी रिपोर्ट तयार करते. एकतर रिपोर्ट तयार करून सीओना पाठवणं गरजेचं आहे.
चुकीचं असल्यास काय कारवाई केली जाईल त्यांच्यावर?
करतील सीओना रिपोर्ट दिला त्यांच्याकडे होईल कारवाई, चुकीचं आहे त्याच्यावरती.
मग सध्या आता हे काम अंतिम टप्प्यात आलंय.
सध्या ऐका, सध्या मी कार्यकारी अभियंत्यांना पेमेंट करू नका म्हणून पत्र देऊन ठेवते, बाकी मी काही करू शकत नाही.
ग्रामसेवकांना काम थांबवण्याबद्दल.
काम सध्या थांबवण्याचे.
काम थांबवण्याचं अजून सध्या मी काही केलं नाही. मी पत्र तयार केले, माहिती घेतली, मी उद्या सकाळी त्याच्यावरती पत्र देते तुम्हाला काय आहे ते माझ्याकडचं.
ठीक आहे. मी सुनील शशिकांत सालवी, रायगड जिल्ह्यातील पेण तालुका या मौजे वडगाव या गावातील रहिवासी असून आमच्या गावामध्ये या ठिकाणी एक आमच्या गावाचा एक वडगाव समाज मंदिर या ठिकाणी एक इमारत असताना ती तोडण्यात आली. सदर इमारत का तोडली असता आम्ही विचारणा केली तर त्याबद्दल आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती मिळाली नाही. या संदर्भात आम्ही शासनाकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केला, पण आम्हाला त्यानंतर असे निदर्शन आले की या समाज मंदिर तोडून या ठिकाणी अंगणवाडीचा इमारत बांधण्याचा काही मंडळींकडून घाट घालण्यात येत आहे. आम्ही या संदर्भात प्रशासनाला किंवा तिथल्या स्थानिक ग्रामपंचायतीला याबद्दल विचारणा केली. व गावामध्ये एक अंगणवाडी असताना दुसऱ्या अंगणवाडीची काही आवश्यकता नसताना या ठिकाणी अंगणवाडीची काही गरज नाही आहे याची लेखी पत्र व्यवहार करून त्यांना सगळी माहिती दिली असताना परंतु कोणत्याही प्रकारची त्यांच्याकडनं दखल न घेता सदर अंगणवाडीचा काम चालू आहे. परंतु एक वडगावमध्ये एक अंगणवाडीचा केंद्र असताना तसेच PM जनमत अंगणवाडीसुद्धा या वडगावमध्ये भरत असताना दोन दोन अंगणवाडी या गावामध्ये भरत असताना तिसऱ्या अंगणवाडीचा बांधकामाचं काम या ठिकाणी चालू आहे. तरी आमचा समाज मंदिर तोडून सदरील आमच्या गावावरती भरपूर या लोकांकडून अन्याय झालेला आहे. तरी आम्हाला शासनाकडून न्याय मिळावा या संदर्भात आम्ही उपोषणासाठी देखील पत्र व्यवहार केलेला होता, परंतु त्यांच्याकडनं देखील कोणत्याही प्रकारची दाद घेण्यात आली नाही. त्यामुळं आम्हाला न्याय मिळावा यासाठी पुन्हा एकदा आम्हाला शासनादारी उपोषणासाठी बसण्यासाठी पुन्हा त्यांच्या इथं जावं लागेल आणि आम्हाला न्याय मिळावा लागेल. या संदर्भात आपण एवढीच माहिती आपल्याला देतो.
मी कैलास चंद्रकांत पवार, रायगड जिल्ह्यातील पेण तालुका वडगाव येथील ग्रामस्थ असून सदर आमच्या वडगावमधील आमची एक छोटीशी वस्ती आहे आणि त्या वस्तीचा एक समाज मंदिर कोणतीही पूर्वकल्पना देता, ग्रामस्थांना पूर्वकल्पना न देता सरपंच आणि ग्रामसेवक यांनी कोणतीही कल्पना न देता डायरेक्ट तोडून टाकलेला आहे. आणि त्याविषयी वेळोवेळी आम्ही ग्रामस्थांनी शासनाकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्या पत्रव्यवहारावरती कोणतीही कारवाई न करता प्रत्येक वेळी त्यांनी आणि त्याच जागी नव्याने एक अंगणवाडी असताना नव्याने एक अंगणवाडी बांधण्याचा घाट चालू ठेवलेला आहे. तर सदर अंगणवाडीबाबत आम्ही प्रत्येक वेळी हे केलेलं आहे, पण अजिबात आम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला आहे. आणि मराठा समाजाबाबत बोलायचे झालं तर मराठा समाजावरती प्रत्येक वेळी अन्याय होतच चाललेला आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आम्हाला मराठी आरक्षण तर मिळतच नाही आहे. आणि मुलात आता एक छोट्याशा गावामध्ये जर का आमचं समाज मंदिर तोडला जातो आहे तर त्या अनुषंगाने आम्ही सर्व ग्रामस्थ पूर्ण पोराबालांचे आत्मदहनाचा इशारा देत आहोत.
माझे नाव तेजस्वी सतीश सालवी. इथे ना दोन अंगणवाड्या आहे. एक अंगणवाडी असताना दुसरी अंगणवाडीचा घाट घातलेला आहे याई. आणि आम्हाला मराठा समाजाला एक समाज मंदिर पाहिजेत, ते त्यांनी अजूनपर्यंत आम्ही किती मागण्या त्यांच्यासाठी केल्या, पण त्यांनी एकही आम्हाला त्याच्यावर हे केलेलं नाही आहे. आम्हाला इथे समाज मंदिर पाहिजेतच. आणि हा कशासाठी घाट घातलेला आहे त्या लोकांनी? आम्हाला समाज मंदिराची गरज आहे, तो आम्हाला समाज मंदिर मिळायलाच पाहिजेत अशी. आणि किती किती लोकांकडे आम्ही धावलोय, पंचायत समितीमध्ये गेलोय, तलाठी ऑफिसला, परत पोलीस स्टेशनला गेलोय, कुठेही आम्हाला न्याय मिळाला नाही. अजूनपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही आणि आता आम्हाला न्याय पाहिजेतच. आणि समाज मंदिर हाही आम्हाला पाहिजेत, बांधून पाहिजेत तो पण.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.